नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड किनवटच्या अंबाडी गावात गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून माकडांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून महिला असो या पुरुष किंवा वयोवृद्ध लोकांवर धावून जाणे, लहान बालकांना व पुरुषांना मारहाण करणे, त्यामुळे गावातील नागरिक धुमाकूळ घालणाऱ्या या माकडापासून वैतागले होते. एवढेच नाही तर घरात घुसून महिलांच्या हातातील भाकरी पळवणे, महिलांवर धावून जाणे, लहान बालकांच्या हातातील खाद्यपदार्थ पळविणे असे प्रकार घडत होते. त्यामुळे महिला आणि लहान बालके या माकडापासून भयभीत झाले होते. अंबाडी या गावात धुमाकूळ घालणाऱ्या माकडाला पकडण्यात यावं अशी मागणी येथील नागरिकांनी किनवट वन विभागाकडे केली असता वनपाल मीरा टोम्पे यांनी ही बाब वरिष्ठांना कळवून वनपरिक्षेत्र अधिकारी पी एल राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाडी गावामध्ये लोखंडी पिंजरे लावून या माकडाला पकडल्याने अखेर गावातल्या नागरिकांनी व महिलांनी मोकळा श्वास सोडला. पिंजऱ्याद्वारे पकडलेल्या माकडाला राखीव जंगलातील त्याच्या अधिवासात सोडण्यात आले असल्याची माहिती वनपाल मीरा टोम्पे यांनी दिली आहे. या माकडाला पकडण्यासाठी प्रफुल्ल व गावकऱ्यासह वनरक्षक कल्पना खरोडे यांनी शर्यतीचे प्रयत्न केले. गेल्या आठ दिवसापासून या माकडाला पकडण्यासाठी अनेक प्रयत्न केले होते, मात्र या माकडांनी नाकीनऊ आणले होते. अखेर या माकडाला पकडण्यात किनवट वन विभागाला मोठे यश आले आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.